आपण या ठिकाणी व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. या ठिकाणी क्रीडांगण क्रमांक 1 वर तुकाराम गायकर, तुकाराम गायकर, कृपया आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहात. कृपया आम्ही आपल्याला विनंती करतोय की आपण या ठिकाणी येऊन विराजमान व्हायचं आहे. आणि स्टेजच्या समोरचे प्रेक्षक कृपया थोडं बाजूला आता.
आत्ताच आलेली देणगी श्री संतोष सखाराम तांबोळी, आमटेम, 500 रुपये.
आकादेवी पांडापूर. बंधूंनो, मी वारंवार आपल्याला पुकार देत आहे. आतापर्यंत 5 ते 6 वेळ झाला असेल आणि मगाशी म्हणालो की आपण वेळेत आलात तर सामने वेळेत होतील. ही वृत्ती प्रत्येक संघामध्ये हवी, तो संघ कुठलाही असो की वेळेत. पांडापूर चला या. आकादेवी पांडापूर, बंधूंनो, विलंब न करता या. सन्माननीय यशवंत ठाकूर, मोरेश्वर मोकल, तुकाराम गायकर या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आणि हार्दिक आभार. योगेश तांबोली या.
तापवू नका, शांत ठेवा.
सुंदर असे सामने. या सामन्यांचं अवलोकन करण्यासाठी उपस्थित सर्व प्रेक्षक वर्ग, उपस्थित सर्व मान्यवर, या सर्वांचं येलंबादेवी स्पोर्ट क्लब आमटेम यांच्यातर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आता आमटेम संघाचा हा खेळाडू ओम पाहूया. मला वाटतं थर्ड रेड आहे, थर्ड रेड आहे आणि गुण देखील घेतले आहे. मी मगाशी म्हणालो की क्रिकेटचे नियम वेगळे आणि कबड्डीचे नियम वेगळे. क्रिकेटमध्ये फ्री हिट असतो, इथं मात्र फ्री हिट नाही. इथं तुम्हाला देण्यात तरी पाहिजे, नाही तर घ्यायला तरी पाहिजे. कृपया स्टेजच्या समोरील प्रेक्षक वर्ग, स्टेजच्या समोरील प्रेक्षक वर्ग या इकडे डाव्या बाजूला या जरा. शूटिंग वाले बाबू, शूटिंग वाले बाबू, शूटिंग वाले बाबू, भावेश, भावेश तांबोली, कृपया साईड लावून शूटिंग करा. आमटेम संघाला खुशखबर, जर आमटेम संघाच्या कुठल्याही रायडरने एका रेडमध्ये 4 पॉईंट मारले तर सन्माननीय किशोर गायकर साहेब यांच्याकडून 500 रुपयाचे रोख पारितोषिक मिळणार आहे.
चुरशीचा सामना, इकडून तिकडे तिकडून इकडे, कोण बाजी मारेल आधीपर्यंत बराच विलंब आहे. पण मी मागाशी म्हणालो की हा खेळ ताकदीचा आहे, तर नुसती ताकद चालत नाही, तर त्याच्यासाठी चातुर्य लागतो, बुद्धिमत्ता देखील लागते. ह्या तिन्ही गोष्टी जेव्हा येतात तेव्हा कबड्डी खेळता येतोय. कधीतरी ताकद कामी येते तर कधीतरी चातुर्य कामी येतो, तर कधीतरी बुद्धिमत्ता कामी येते. आणि ही तीन शब्दाची जी कबड्डी आहे ती या तीन शब्दांची कबड्डी या तीनच सामावलेली आहे. किशोर गायकर साहेब, या ठिकाणी आदरपूर्वक सन्मानित करत आहोत सन्माननीय श्री किशोर हिरामन गायकर, माजी सरपंच, उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत आमटेम यांना सन्मानित करतील युवराज नारायण तांबोली. मी आपल्याला विनंती करतो की किशोर दादांना आपण या ठिकाणी सन्मान चिन्ह, शाल, पुष्प गुच्छ आणि श्रीफळ देऊन सन्मानित करायचं आहे. सन्माननीय श्री किशोर हिरामन गायकर, माजी उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत आमटेम यांना सन्मानित करतील युवराज नारायण तांबोली, army man.
तू गपरा, तुझा लिखाणाचा काम कर. योगे भाऊ टेक नको, बाहेर आहे टेक.
फर्स्ट एड बॉक्स कुठे बघा जरा घ्या. या ठिकाणी आपले आरोग्य सेवक आहेत, कृपया तसं असेल तर कृपया बाहेर घेताना बाहेर घ्या.
Hello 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 hello.
हॅलो.
यानंतर क्रीडांगण क्रमांक 1 वर होणारा सामना अमरोली वर्सेस मुंदानी ब. आपल्याला बंधूंनो पहिला पुकार, अमरोली वर्सेस मुंदानी ब, क्रीडांगण क्रमांक 1.
पहिलाच मारला एकाला. बाहेर गेला.
किती गुण? 501 किशोर गायकर यांच्याकडून. मगाशी मी म्हणालो होतो की 4 किंवा 4 पेक्षा जास्त पॉईंट जे नेईल त्यांना 501 आहे आणि आता त्यांची काय ऑफर आहे मला माहित नाही, पण पाहूया काय आहे ते. मॅच संपेपर्यंत ही ऑफर साहेबांची आहे. कधीही 4 गुण मिळवा, 500 रुपये मिळवा.
स्टोरेज फुल.
या ठिकाणी सन्माननीय श्री यशवंत लक्ष्मण ठाकूर, माजी उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत आमटेम यांचं या ठिकाणी सन्मान होत आहे. सन्मानित करतील भिकाजी तांबोली, पुष्प आणि श्रीफळ देऊन त्यांना सन्मानित करतील यशवंत ठाकूर साहेब. कृपया आपण या ठिकाणी आपला हा सन्मान स्वीकारायचा आहे. भिकाजी तांबोली, कृपया आपण त्यांना सन्मानित करायचं आहे.
अरे हा नालायक आहे.
तसेच या ठिकाणी मोरेश्वर मोकल हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
अरे ये ना रिटर्न.
त्यांना देखील या ठिकाणी मोरेश्वर मोकल देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील या ठिकाणी आम्ही सन्मानित करत आहोत.
त्या संदेशला
तसंच नाही, सन्मानित करतील युवराज तांबोली मोरेश्वर मोकल यांना शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन या ठिकाणी सन्मानित करत आहोत. युवराज तांबोली, आपण यांना सन्मानित करत आहे.
सांगतोय मी रायनोवर कोण पाठीमागं आहेत बघ कशाला.
ये लूज करते भेटली. लूज कर.
कितीतरी हजारोचे उपस्थित असलेला हा रसिक वर्ग खास करून कबड्डीसाठी.
जाऊ दे जाई.
कबड्डी हे असा खेळ आहे, मर्दानगीचा खेळ म्हणजेच कबड्डी. पहिला होतो तो होता, पण आता मात्र कबड्डी झाला. अतिशय चाणक्य पद्धतीने खेळला जाणारा गतिमान ताकदीवान असा खेळ म्हटला तर कबड्डी. या ठिकाणी पॉईंट मारण्यात पटाईत किशोर तांबोली, एक जुना रायडर आमटेम संघाचा. प्रत्युत्तर दाखल श्रीराम जांभुलटेप संघाचा हा सडपातळ बांध्याचा एक खेळाडू. पाहूया काय करामत करतोय आपल्या रेडमध्ये.
ए उचल.
मला वाटतं काही गुण नेण्यात यशस्वी, 2 गुण मला 3 गुण, 3 गुण नेण्यात यशस्वी.
हॅलो.
तसेच या ठिकाणी सन्माननीय तुकाराम गायकर साहेब, सामाजिक कार्यकर्ते तलेकार यांना देखील या ठिकाणी आम्ही पुष्प, श्रीफळ आणि शाल देऊन सन्मानित करत आहोत. सन्मानित करतील सदानंद तांबोली. सदानंद तांबोली आपण त्यांना सन्मानित करायचं आहे.
येऊ दे अंगावर.
शाल, पुष्प आणि श्रीफळ देऊन सन्मानित करायचं आहे.
संदेश दाखव. येऊ दे अंगावर, येऊ दे अंगावर. हो सर, टाइम आउट.
ओके ओके, त्यांना माहिती हे राहणे जाईल रे. कोणती आहे गरज कोणला आहे? मग टाइम नको लावू. 11 त्याला चिठ्ठ्या आहेत एक ना. संदेश घाणेरडा.
क्रीडांगण क्रमांक यानंतर एक वर होणारा सामना अमरोली वर्सेस मुंडानी ब. बंधून आपला आपला दुसरा पुकार. अमरोली वर्सेस मुंडानी ब.
यानंतर होणारा सामना अमरवली विरुद्ध मुंडानी ब, क्रीडांगण क्रमांक 1. हॅलो. चालू असणारा सामना क्रमांक ग्राउंड क्रमांक 2 वर पवनपुत्र पालकर आकादेवी पांडापूर आणि ग्राउंड क्रमांक 1 वर श्रीराम जांभूळ टेंब वर्सेस श्री येलंबादेवी आमटेम.
आमच्या मंडळासाठी सहकार्य केलेले उदार देणगी दाते मान्य श्री कमलाकर काशीनाथ तांबोली 1111, श्री मदन नारायण म्हात्रे 301 रुपये, श्री भिकाजी रामभाई तांबोळी यांच्या स्मरणार्थ चेतन भिकाजी तांबोळी 501 रुपये, श्री सीताराम अर्जुन गायकर 500 रुपये, श्री भास्कर चंद्रकांत मोकल 501 रुपये, कैलासवासी दिनेश हिरामण तांबोळी यांच्या स्मरणार्थ जयेश दिनेश तांबोळी 100 रुपये, मान्य श्री किशोर हिरामण तांबोळी 200 रुपये, मान्य श्री दत्ताराम नारायण तांबोळी 501 रुपया, मान्य श्री लक्ष्मण नारायण तांबोळी 201 रुपये, कुमार आरव प्रकाश तांबोळी 200 रुपये, मान्य श्री मंगेश गोपीनाथ तांबोळी 2000 रुपये, कैलासवासी सोमीबाई नारायण मोकल यांच्या स्मरणार्थ कृष्णा नारायण मोकल यांच्याकडनं 501 रुपया, कुमार पियुष भास्कर तांबोळी 200 रुपये.
हॅलो.
मान्य श्री चंद्रकांत खंडू तांबोळी 100 रुपये, मान्य श्री मधुकर बळीराम तांबोळी 501 रुपया, कुमार अनमोल तुकाराम ठाकूर 100 रुपये, मान्य श्री विजय खंडू ठाकूर 201 रुपया, मान्य श्री मोरेश्वर महादेव मोकल 500 रुपये, ओम भवेश्वर 200 रुपये, कुमार रोहित राजन मोकल 500.
कुमार कौस्तुभ तुकाराम मोकल 200 रुपये. कुमार तनिष रमेश मोकल 201 रुपये. मान्य श्री भास्कर सखाराम मोकल 501 रुपया. कुमार श्रेयांश जगदीश मोकल 502 रुपये. कुमार केतन प्रकाश मोकल 251 रुपये. कुमार मनमीत हेमंत मोकल 151 रुपये. मान्य श्री भास्कर नामदेव मोकल 200 रुपये. कुमार ऋषभ गजानन मोकल 200 रुपये. कुमार साईश दीपक कोटेकर 200 रुपये. कुमारी शिवन्य प्रणय तांबोळी 200 रुपये. कुमार रियांश विनय आखाडे 100 रुपये. कुमार तेजस जगन्नाथ तांबोळी 1000 रुपये. मान्य श्री कैलास पद्माकर म्हात्रे 2551 रुपये. मान्य श्री वासुदेव सीताराम तांबोळी 500 रुपये.
हे त्या मुलांनी मागे बसा जरा.
कुमार जुगल तांबोळी 2000 रुपये.
विद्युत घे मागे जरा.
मान्य श्री अरुण गोपाळ तांबोळी 1000 रुपये. कुमार दुर्वा नियेश तांबोळी, कुमारी दुर्वा नियेश तांबोळी 201 रुपया. कुमार कनिष प्रभाकर तांबोळी 100 रुपये. मान्य श्री लक्ष्मण परशुराम तांबोळी 100 रुपये. कुमार सिद्धेश साहू 110 रुपये. मान्य श्री किशोर नारायण तांबोळी 200 रुपये. मान्य श्री कमलाकर परशुराम मोकळ 510 रुपये. मान्य श्री पांडुरंग परशुराम मोकळ 500 रुपये. मान्य श्री सुरेश परशुराम मोकल 1000 रुपये. मान्य श्री चंद्रकांत गोविंद मोकल 201 रुपया. मान्य श्री श्याम गोविंद मोकल 201 रुपया. कुमार भरत किसन मोकल 101 रुपया. मान्य श्री विशाल लक्ष्मण मोकल 200 रुपये. मान्य श्री लक्ष्मण कातोर मोकल सर 500 रुपये. कैलासवासी सोनूबाई नारायण मोकल यांच्या स्मरणार्थ हिरावण नारायण मोकल 500 रुपये. कुमार अन्वित रवींद्र म्हात्रे 400 रुपये. मान्य श्री JD Mhatre sir 201 रुपया. मान्य श्री YD Mhatre sir 201 रुपया. ग्रामपंचायत आमटेम सदस्य मान्य श्री जनार्दन काळ तांबोळी 1005 रुपये. मान्य श्री रघुनाथ काळ तांबोळी 500 रुपये. मान्य श्री किसन नकराम तांबोळी 101 रुपया. मान्य श्री जनार्दन नारायण तांबोळी 1000 रुपये. कुमार ऋतिक नरेश तांबोळी 201 रुपया. मान्य श्री किशोर मोकल 101 रुपया. मान्य श्री भालचंद्र रखमा मोकल 1000 रुपये. कुमार रेवान सतीश मोकल 202 रुपये. मान्य श्री काशीनाथ भाषा तांबोळी 500 रुपये.
डगरा फेकते याच्यावर.
कुमार आदित्य दीपक म्हात्रे 200 रुपये. कुमार मोक्षवंदन तांबोळी 2000 रुपये. कुमार यश भास्कर तांबोळी 100 रुपये. मान्य श्री प्रभाकर सदानंद मोकळ 500 रुपये. कैलासवासी महादेव हरी गायकर यांच्या स्मरणार्थ मोरेश्वर हरी गायकर 501 रुपया. विश्वनाथ गजानन म्हात्रे यांच्या स्मरणार्थ भावेश विश्वनाथ म्हात्रे 500 रुपये. कुमार अंश भूषण गायकर 101 रुपया. कुमार तन्मय किसन तांबोळी 251 रुपये. कैलासवासी बबन बागोजी तांबोळी यांच्या स्मरणार्थ प्रमोद बबन तांबोळी 300 रुपये.
मान्य श्री अनंत बागोजी तांबोळी 500 रुपये. मान्य श्री दत्ताराम गणेश तांबोळी 500 रुपये. मान्य श्री सचिन महादेव तांबोळी 500 रुपये. कलासवासी इंदुबाई विठ्ठल तांबोळी यांच्या स्मरणार्थ दिनेश विठ्ठल तांबोळी 101 रुपया. मान्य श्री रुपेश शशिकांत मोकल 500 रुपये. कुमार माही हरिश्चंद्र तांबोळी 201 रुपया. मान्य श्री किशोर शिवराम तांबोळी 1000 रुपये. कुमार सारांश गणेश गायकर 1111 रुपये. कुमार शिवम गणेश तांबोळी 500 रुपये. मान्य श्री लक्ष्मण नथुराम तांबोळी 1111 रुपये. मान्य श्री ऋषिकेश विश्वनाथ तांबोळी 201 रुपये.
बारीक घर आहे गाणं.
माजी सभापती पेण पंचायत समिती मान्य सौ दर्शना यशवंत म्हात्रे 1001 रुपये. गजानन वामन तांबोळी 500 रुपये. सदानंद धर्मा तांबोळी 1001 रुपये. श्री खंडूनारायण तांबोळी 1010 रुपये. मान्य श्री परशुराम काळे म्हात्रे 251 रुपये. पांडुरंग सोन्या तांबोळी 50 रुपये. श्री बबन गोसावी म्हात्रे 2000 रुपये. श्री बबन गोसावी म्हात्रे ग्रामपंचायत सदस्य पालकर निगडे 2000 रुपये. श्री संतोष सखाराम तांबोळी 500 रुपये. श्री चंद्रकांत जानू नागावकर 1002 रुपये. श्री संतोष म्हात्रे वरवटणे 7001 रुपया. सर्व उदार देणगीदातांचे मंडळ आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे.
राम तांबोळी.
हा?
मानस राम.
हॅलो, आता झालेली देणगी कुमार मानसराम तांबोळी आमटेम 1000 रुपये. मान्य श्री सचिनभाई तांबोळी सामाजिक कार्यकर्ता 20,000 रुपये. मान्य श्री पुंडलिक भगवान मोकल नायब तहसीलदार रोहा तालुका 5000 रुपये. मान्य सौ ताई भिकाजी तांबोळी ग्रुप पंचायत सदस्य आमटेम 7000 रुपये. मान्य श्री किशोर रामन गायकर आणि सचिन हरिचंद्र तांबोळी सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडनं प्रथम, द्वितीय, तृतीय व चतुर्थ चषक आणि ग्राउंडसाठी योगदान.
कॅच पाहिजे हो. कॅचच पाहिजे.
हॅलो, यानंतर क्रीडांगण क्रमांक 1 वर होणारा सामना अमरोली वर्सेस मुंदानी ब, आपणाला तिसरा पुकार.
मानस
क्रीडांगण क्रमांक 1 वर होणारा सामना अमरोली वर्सेस मुंदानी ब. हा सामना संपल्यानंतर आपण त्वरित या ठिकाणी या क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे.
आत्ताच आलेली देणगी श्री राघव सोन्या तांबोळी आमटेम 50 रुपये.
तसेच क्रीडांगण क्रमांक 2 वर चालू सामना संपल्यानंतर अरुण पाटणी वर्सेस जय हनुमान चोले ब, आपल्याला पहिला पुकार. क्रीडांगण क्रमांक 2 वर चालू सामना संपल्यानंतर अरुण पाटणी वर्सेस जय हनुमान चोले ब, पहिला पुकार. इथे मात्र चुरशीची लढत क्रीडांगण क्रमांक 1 वर. काही मिनिटी शिल्लक,
एक मिनिट आहे.
कोण किती पुढे आहे हे त्यांनाच माहिती, पण इथे मात्र चुरस दिसतोय.
मयूर.
आणि आता मात्र ओम आमटेम संघाचा हा रायडर. थर्ड रेड म्हटल्यानंतर द्या किंवा घ्या, दोघांपैकी एक तर करणंच आहे आपल्याला, द्या किंवा घ्या. आणि मात्र इथे मात्र चांबूल टीमचा हा खेळाडू मात्र बाद झालेला आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा ओम. आता ओम काय करतोय बोम याच्याकडे सर्वांचं लक्ष आहे. मारतोय पॉइंट की काय करतोय पाहूया, काय होतोय ना काय नाही. अतिशय चांगली चांगली रेड या ठिकाणी ओमने केलेली आहे. चांगली रेड ओमने या ठिकाणी केलेली आहे.
4 गुण. पुन्हा एकदा 500 रुपये किशोर गायकर यांच्याकडून. 1000, 1000. मागाशी 500 होते, आता मात्र 1000. वा, काय लयलूट आहे पैशांची, काय लयलूट आहे गुणांची. इथे मात्र लयलूट आहे. अतिशय सुरस. मी मगाशी म्हणालो की शेवटपर्यंत कोणताही सामना कुठेच रुकेल हे काहीच सांगू शकत नाही. ही कबड्डी आहे, ही कबड्डी आहे. ताकद, चातुर्य आणि बुद्धिमत्तेचा खेळ म्हणजे कबड्डी. आता मात्र कव्हर झालेले आहे. पाहूया काय होतंय, किती मिनिटं, किती गुण, काही. ओम याला करू का? आणि या ठिकाणी सामना संपलेला आहे. पुकारतो, पुकारतो.